तर मित्रांनो, जिल्हा कोल्हापूर, तर आज आपण चंदगड तालुक्यात आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की डायरेक्ट काजू झाडाला काजू लागतो आणि त्यातून डायरेक्ट खालचं जे पीक असतं ते डायरेक्ट घेतल्यानंतर आपल्याला खायला येतं, पण तसं नसतं. त्याच्यावर खूप प्रोसेसिंग असते आणि ती प्रोसेसिंग विषयी आपण माहिती देणार आहोत. तर आज आपण काजू फॅक्टरीमध्ये आलेलो आहोत. तर काजू फॅक्टरीची पूर्ण प्रोसेसिंग आपण सुरुवातीला काय काय केलं पाहिजे, काजूच्यावर काय काय प्रोसेसिंग होती, ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला सुरू करूया आपला ब्लॉग. हरीश शेख आहेत. नमस्कार, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. अं, माझं नाव आरिश शेख, अं, माझं वय वर्ष एकोणीस चालू आहे आणि आम्ही अं, सोलापूर जिल्ह्यातूनच आहोत, पण आता सध्या इथं काम करत आहोत, कोल्हापूर जिल्ह्यात काम करत आहोत.
बर, हां, कोल्हापूर जिल्ह्यात सध्या. बर, आता थोडक्यात तुमचं सांगायचं म्हणलं तर आता ही पूर्ण प्रोसेसिंग कशी होती तुम्ही थोडक्यात सांगू शकता का आम्हाला? प्रक्रिया कशी होती याच्यावर नेमकी?
आता ह्याच्यात कसं आहे माहिती आहे का, आता प्रक्रिया म्हणजे एक अं, प्रक्रिया नाही, ह्याच्यावर सात ते आठ प्रकारच्या मशिनरीवरनं काम होतोय आणि अं, मोठी प्रोसेस आहे.
हां, बर, हां, हां,
आठ ते सात आठ दिवसाची प्रोसेस आहे टोटल.
बर,
म्हणजे काजू आपण घेतल्यापासून कच्चे काजूचे गर म्हणजे पक्के काजू तयार करेपर्यंत आठ दिवसाची मोठी प्रोसेस आहे.
हां, हां, घेतल्यापासून आठ दिवस लागतात.
आठ दिवस लागते त्याला, म्हणजे पूर्ण खायसारखं व्हायसाठी, म्हणजे पूर्ण फिनिश व्हायसाठी आठ दिवस जातात आपल्याला.
हां, पूर्ण प्रोसेसिंग. हां, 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 बर,
तर अं, आपण जाणून घेऊया, अं, सुरूपासून जाणून घेऊया कडेपर्यंत कसं कसं प्रोसेस होती.
हां, म्हणजे कसं होतं ते कसे? हां, तर चला जाऊया मित्रांनो.
चला जाऊ. हे आहे आपलं कटिंग युनिट, हे आपण पाहू शकता.
हां, हां,
हे शेड आहे आमचा. अं, असं असं शंभर बाय दोनशे फुटाचा शेड आहे आता सध्या.
बरं, शेड किती बाय कितीचा आहे? बर, हां, हां,
ह्याला सगळं हेवी मटेरियल वापरलेलं आहे आणि हे हाईट साधारणपणे चोवीस ते पंचवीस फूट आहे, वीस ते पंचवीस फूट हाईट आहे त्याची.
चोवीस ते पंचवीस फूट हाईट आहे. हां,
आणि या शेडमध्ये आम्ही कटिंग युनिट बसवलेलं आहे.
बर, पूर्ण हे कटिंग युनिट आहे सगळं.
आता हे पूर्ण कटिंग युनिट आहे, ह्याच्यात आपण आता मशिनरी जाणून घेऊया.
हां, हां, कच्चा माल नेमकं तुम्ही कुठून घेता आता?
आता सध्या तर आम्ही कच्चा माल आमचा इम्पोर्टचा, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल काजूचे झाडं वगैरे आहेत, इथं पण काजू पिकतात, पण असं कसं आहे आपल्याला फारसे पिकत नाहीत काजू.
बर, हां, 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 बर, म्हणजे थोडक्यात थोडंच आहे थोडं.
त्याचं कसं असं सीझनेबल सीझनेबल आहे काजूचं, म्हणजे एक तीन महिने तेवढंच काजू चालतं, बाकी बाहेरचाच माल घ्यायला पाहिजे.
हां, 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 बर,
म्हणजे जे उद्योग बारा महिने चालू असतात ते बाहेरचाच माल घेतात शक्यतो, आणि छोटे छोटे फॅक्टरीवाले ते घेतात इथला माल, लोकलचे घेतात, ते खरेदी विक्री चालू असते.
ते इथल्या शेतकऱ्याच्या लोकलचं घेतात. आणि माल बघू शकता आपण कसा आहे नेमका.
ह्यो आता सध्या आपल्याकडे अं, बेनिनचा माल आहे.
हे कच्चा माल आहे. हा का?
हा हा आम्हाला साधारणपणे याच्यात असतो एल बी एस म्हणजे साईज.
बर, हां, हां, हां,
हा आम्हाला बसतो अठ्ठेचाळीस एल बी एस चा.
हां,
आणि याचं काउंट म्हणजे एक किलोला किती काजू येते असं म्हणलं तर एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी काउंट बसतो याचा.
हां, हां, बर,
असं सगळ्या ओरिजिनचं वेगळं वेगळं असतं, प्रत्येक प्रत्येक देशातलं वेगळं वेगळं माल असतं आणि प्रत्येक देशात त्याची वेग-, प्रक्रिया पण वेगळी करायला पाहिजे.
हां, हां, म्हणजे प्रत्येक ह्याचं वेगवेगळं असतं, वेगवेगळे असते. हां, आता तिथनं आपण कच्चा माल तर घेतला, कच्चा मालचं.
कच्चा माल आपला जातो या एलिव्हेटर मध्ये.
हां, बर,
हा आहे बकेट एलिव्हेटर, यात कच्चा माल ह्याच्या थ्रू वर जातो. हा पुढची प्रोसेस म्हणजे वॉशिंग.
बर, तिथनं वर जात वॉशिंग.
हा आहे वॉशर.
इथून धूळ वगैरे सगळी घाण वगैरे ह्या वॉशरमधून बाहेर पडते आणि या वॉशरमधून पुढच्या एलिव्हेटरमध्ये जाते.
हां बर. हो, वॉशर मित्रांनो बघू शकता. म्हणजे हे जर डिटेलमध्ये सांगता वॉशर म्हणजे नेमका कसा काम करतो?
वॉशर म्हणजे कसं, हे पाण्याच्या थ्रू म्हणजे पाण्याच्या वरनं जे फ्लोटिंग असते, काजू हा फ्लोटिंग भाग आहे, म्हणजे तो फ्लोट होऊन पुढे येतो आणि त्याच्यात जे दगड वगैरे असतात ते आपल्या कटिंग मशीनच्या ब्लेडला बाद करू शकतात, त्यामुळे ते दगड वगैरे सगळे खाली जातात, खाली डीपमध्ये जातात आणि हे सगळे कचरा वगैरे त्याच्या मार्फत बाहेर निघतो.
हां बरं हां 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 बर. हे सगळे पडलेलं आहे सगळं बाहेर निघतो. म्हणजे घाण थोडक्यात अजिबात चालत नाही ह्याला.
घाण घाण चालत नाही.
इथनं पुढे इथं आला आणि इथनं पुढची प्रोसेसिंग सांगा आता.
इथनं इथनं पुढं हे वॉशिंगचा भाग झाला.
हां
वॉशिंग नंतर जातो कुकिंगसाठी काजू.
कुकिंगसाठी जातो तिकडं.
कुकिंगसाठी जाताना हे ह्या एलिव्हेटर मार्फत या कुकरमध्ये येतो. आता कुकिंगच्या नंतरची प्रोसेस म्हणजे कुकिंग कसं असतंय, कुकिंग सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे काजू उद्योग क्षेत्रात.
बर हां
कुकिंग आपण आता जो बाहेरचा माल असतो बाहेर देशाचा, त्याला दहा ते पंधरा मिनिट कुकिंग करायला पाहिजे ओरिजिननुसार, आणि जो लोकलचा म्हणजे भारतातला माल असतो त्याला आठ ते दहा मिनिट कुकिंग करायला पाहिजे.
हां बर ओरिजिननुसार हां हां म्हणजे टाइम खूप महत्त्वाचा आहे यासाठी.
टाइम टाइम खूप महत्त्वाचा आहे याच्यात. थोडं बारीक काळजी काळजी घ्यायलाच पाहिजे याची, त्याशिवाय नाही चालत.
मित्रांनो याची पण काळजी घ्यावी लागते. हां नाहीतर आपण समजा माल टाकला त्यातून आठ ते दहा मिनिटाच्या जर पुढे गेला एक चार पाच मिनिटाचा फरक जरी पडला तर तो माल पूर्ण खराब होऊ शकतो.
हा, तो माल खराब होऊ शकतो, खराब व्हायची शक्यता.
मित्रांनो इथे स्टीमर आहे, तर या स्टीमर बद्दल काय सांगाल, म्हणजे कसं स्टीम होतं याच्यात नेमकं?
हा हा स्टीमर विनायका कंपनीचा पाचशे किलो कॅपॅसिटीचा स्टीमर आहे आणि ह्या स्टीमरमध्ये आपण आता सध्याला दोन ते तीन टनापर्यंत काम करत आहे.
स्टीम आहे. हां चालू. हां हां
ह्याला कसं असतंय, ह्याच्यात काय नाही, आपलं बट्टी म्हणजे कसं लाक लाकूड त्याच्यात पेटतंय, लाकूड पेटवायचे, त्याच्यानंतर पाण्याची वाफ तयार होते, म्हणजे स्टीम तयार होती.
बट्टे. हां वाण्याची वाफ तयार होते, स्टीम तयार होते,
ते स्टीम पाईप थ्रू जाते आपल्या कुकरला.
कुकरला जाते.
ते सगळं प्रेशरवर असतं. इकडे आपण पाहू शकता प्रेशर गेज वगैरे आहे तिथे, प्रेशर गेज वगैरे आहे, सगळं प्रेशर गेज वगैरे मेंटेन करून वॉल थ्रू पाईप थ्रू जातो कुकिंगला जातो.
हां तिकडून तर डायरेक्ट जाऊन परत स्टीम वगैरे होऊन झाल्यानंतर कुकरला कुकिंग झालं,
कुकिंग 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 झालेला माल मग आपण बघितला कुलिंग बिनला जातो.
कन्व्हेअर बेल्टने परत कुलिंगला येतो.
तो कुलिंगसाठी हे आहेत कुलिंग बिन.
कुलिंगसाठी. हां हे किती?
हा हे कुलिंग बिन आहेत दोन दोन टनाच्या कॅपॅसिटीचे कुलिंग बिन दोन आहेत, दोन आहेत.
बर दोन आहेत.
म्हणजे उद्या आपल्याला जे माल कटिंग करायचा आहे तो आज आपण स्टॉक करून कुलिंग करून ठेवतो.
हां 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 हे जे कसं असतं म्हणजे प्रोसेसिंग इथनं वर आल्यानंतर यात नेमकं काय काय होऊ शकतं?
काही नाही, हे काय होतं कुलिंग होतं, फक्त स्टॉक करायसाठी कुलिंग बिन बनवले आहेत. कसं आहे, काजू असं डायरेक्ट बॉईल केलेला आपण फोडू शकत नाही, त्याला थंड व्हावं लागतं.
हां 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 हां
थंड झाल्यानंतर तो प्रॉपर त्याची कटिंग होती, त्यामुळे सहा ते आठ तास आपण आपण त्याला थंड करतो, थंड करायलाच पाहिजे, त्याशिवाय नाही होत.
प्रॉपर कटिंग थंड करावं लागतं त्याला आणि तिथनं पुढे ह्याच्यात जातो.
हा, मग बिन मधून इथं आपण अजून एक
आणि इथं बघू शकता बाबा, इथनं पूर्ण परत राहिलेलं इथनं चालू केलं की इथनं परत डायरेक्ट चालू होतं कन्व्हेअर बेल्टने.
कन्व्हेअर बेल्टनं माल पुढे जातो, पुढे आपला ग्रेडिंग सेक्शन.
हां पण कुलिंगची प्रोसेसिंग तर पाहिली कशी असते नेमकं, त्याच्या पुढची प्रोसेसिंग कशी असते सांगा तेवढं.
कुलिंगच्या पुढचं प्रोसेस म्हणजे आर सी एन ग्रेडिंग होतं.
हां हां
हा आपला आर सी एन ग्रेडर आहे, लिब्रा माइलस्टोन कंपनीचा हा ग्रेडर आहे. सहाशे किलो प्रति तास ह्याची क्षमता आहे.
बर
ह्याच्यात आपण पाच ग्रेड काढू शकतो, A plus, A B C D.
हां हां इथं नावं पण दिलेले आहेत.
इथे नाव पण दिले सगळे दिले आहेत, आपण पाहू शकतो. हे पाचच्या पाचही ग्रेडचे पाच इलिव्हेटर आहेत आपले.
बरं, म्हणजे वेगवेगळ्या छाटणी होते याची साईजनुसार.
हा, म्हणजे साईज वाईज छाटणी होती, म्हणजे कटिंग करायला आपल्याला सोपं पडतं.
आता हे साईजची काय काय म्हणचाल ह्याला?
हा ए प्लस साईज आहे, सगळ्यात मोठा जम्बो साईज, म्हणजे हा ए प्लस साईज आहे.
ए प्लस साईज आहे, जम्बो साईज.
आणि हे बाकी त्याच्यापेक्षा लहान म्हणजे ए, त्याच्यापेक्षा थोडंसं लहान म्हणजे बी, मग सी आणि डी, अशा प्रकारचे पाच साईज निघते त्याच्यात.
हां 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 बी, हां बर,
त्या साईजनुसार मग अजून
तिथनं पुढं कन्व्हेअर बेल्टने पुढं कटिंगला जातो.
कन्व्हेअर बेल्टने पुढे कटिंगला जातो.
कटिंग युनिटचं कसं असतं नेमकं सांगा आता.
कटिंग पण आपण जसं सायझिंग केलो तसं वेगवेगळे ए बी सी आपण पाहू शकता इथं कटिंगला.
हां, तिकडच्या सारखं इकडं बी ए बी सी डीचा प्रकार आहे.
हां, ए बी सी डी. त्यासाठीच आपण कटिंग प्रॉपर होण्यासाठी आपल्याला ग्रेडिंग करणं आवश्यक आहे.
हां, आवश्यक आहे.
आणि ग्रेडिंग केलेला माल इथे येतो.
हां हां
आणि हे कटिंग मशीन आहे. हे आहे लिब्रा माइलस्टोन कंपनीची दोन टन कॅपॅसिटीची कटिंग मशीन आहे.
हां दोन टनाची.
त्यासाठी
हां, त्याची म्हणजे वरनं आल्यानंतर डायरेक्ट त्या दोन ह्याच्यात पडतात.
वरनं ते दोन दोनशे किलोचे दोन स्टोरेज बिन आहेत.
बरं, हां
त्याच्यातून माल म्हणजे स्टॉक करण्यासाठी, म्हणजे ग्रेडिंग झालेला माल तिथं स्टॉक होतो आणि तिथून कटिंगला येतो.
हां हां बरं, हां हां आता कटिंग कशी नेमकी होते ते आपण जाणून घेऊया.
या पाईपा through A B C D सगळा माल कटिंगला येतो.
मित्रांनो, आता कटिंग युनिट चालू झालेलं आहे. कटिंग युनिटचं नेमकं प्रोसेसिंग कशी असते आता बघू शकता.
हे आपली कटिंग मशीन आहे. आपण पाहू शकता इथे टोटल म्हणलं तर बारा ब्लेड आहेत.
हां
ए ए चे, बी चे, सी चे, डी चे, चार प्रकारचे ब्लेड आहेत.
हां
त्या साईजनुसार इथं कटिंग होतं. वरून काजू आपण बघितलं, ए बी सी डी काजू येतो.
वरनं आल्यानंतर
त्यात राऊंड कटिंगमध्ये कटिंग होतं.
हां
त्या कटिंगचा माल जातो हे स्कूपिंग लाईन, हे स्कूपिंग होतं.
कुकिंगला. मित्रांनो, आवाज खूप आहे मशीन, त्यामुळे आवाज येत नाही. तिथनं पुढचं कसं होतं, त्याच्यानंतर पुढचं स्कूपिंग होऊन पुढं कुठे येतं ते?
स्कूपिंग होऊन हे ते गर गर म्हणजे चांगले काजू तयार झाले, म्हणजे सालं इकडे येते.
हां, सालीकडे येते.
त्याचं जे वरचं कवरिंग असतं ते इकडं बाहेर पडते, ते आपण चेकिंग करतो.
हां हां हो, तर इथं बघू शकता पुढचं. हे जर पुढचं याला काय म्हणतात या मशीनीला?
या स्कूपिंगला ह्याला म्हणतात होल सेपरेटर.
हां
त्यातनं होल्स म्हणजे आजचे गर जे आहेत काजूचे ते पुढे येतात आणि ते पाकडी तुकडा आहे ना तो या रोलर मार्फत खाली जातो.
हां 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 म्हणजे बारका मटेरियल पूर्ण खाली जातं.
बारका मटेरियल पुरा खाली जातो, चांगले गर ते पुढे येतात.
हां, आणि पूर्ण परत स्टॉक तयार झालेला आहे.
ह्याला ह्याला पण आपण काय करतो, ह्याला पुढे आपण पुढची प्रोसेस बघूया. हे जो माल कटिंग करायचा राहतो म्हणजे त्या ब्लेडमधनं जो माल सुटतो त्याचं काय होतं बघूया आपण.
हां हां
तो माल ए बी सी डी चार प्रमाणे बाहेर निघतो.
हां
म्हणजे याला आपण पाहू शकता आता ब्लेड लागलेत पण हे पूर्ण सुटलेलं नाही.
हां सुटलेलं नाही,
ते आपण सोडायसाठी आपण इथं बघू शकता आपले वर्कर आहेत, काम करत चालू आहे.
वर्कर लावलेले आहेत. हां,
ते फक्त ते याच्यातनं माल बाहेर काढतात, साल आणि हे वेगळं करतात.
आता ही वेस्ट मटेरियल तर वरून आलेलं आहे, इकडे वेस्ट पडलेलं आहे. आणि काय काय याच्यात आता जे बारीक बारीक राहिलेलं आहे त्याचं पुढं काय केलं जातं नेमकं?
हे वेस्ट मटेरियल म्हणलं तर हे आहे त्याचे वरचे कवरिंग, त्याचं पण वेस्ट जात नाही, तो दहा रुपये किलोनं जातो आणि त्याचं ऑइल तयार होतं.
बर, हां हां ऑइल तयार होत.
आणि हे जे राहिले तुम्ही म्हणताय हे जे कट नाही झालेलं राहिलं आहे ते आपण अजून एकदा आपले छोटे मशीन आहेत त्याच्यामध्ये आपण अजून एकदा त्याला कटिंग करून घेतो.
हां हां हे मशीन आहेत.
आपण पाहू शकता आता कट चालू आहे कटिंग, फक्त साईज छोटी आहे, कॅपॅसिटी शंभर किलो प्रति तास.
हे कटिंगचं बघू शकता तुम्ही साईजमध्ये. हां.
इकडे होतं आणि इथल्या थ्रू जरी अजून जरी राहिलं
त्या थ्रू म्हणजे राहतच नाही शक्यतो, एक दोन टक्के राहतो, ते आपण रिटर्न त्याच मशीनीत चालतो.
हां रिटर्न त्यातच टाकतो पर्यंत झालं. पण हे वेस्ट मटेरियल जे राहतंय त्याचं नेमकं काय केलं जातं?
कसं आहे, काजू उद्योगात एक प्लस पॉईंट म्हणजे काय आहे, वेस्टेज काहीही नाही.
हां हां वेस्टेज काही नाही.
आता हे जे आपण बघताय सालं म्हणजे सत्तर टक्के जो आपण कच्चा माल म्हणजे एक शंभर किलो फोडला तर सत्तर किलो आपलं हे निघणार, हे वेस्ट मटेरियल.
हां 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 वेस्ट मटेरियल निघतंय.
हे वेस्ट नाही, हे हे ऑइली पार्ट आहे आणि ह्याचं पण पुढे ऑइल तयार होतो, ते ऑइल पुढे जातो, ते आमच्याकडून ते दहा रुपये किलोने घेतात ते ऑइल फॅक्टरीवाले, हे वेस्ट जात नाही.
हां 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 ऑइल तयार होतं जागेवर. हां वेस्ट जात नाही अजिबात कसं. तर मित्रांनो आता कटिंग युनिट तर आपण पाहिलं, पण ह्याच्या पुढची प्रोसेसिंग अजून खूप आहे, ते आज जाणून घेऊया आपण. तर चला, तर मित्रांनो आपण कटिंग युनिट तर पाहिलं, आता ग्रेडिंग युनिट, ग्रेडिंग युनिटचं आपण बघून घेऊया आज. चला, आता नेमकं इथं ग्रेड कसं तयार होतं, म्हणजे आता पुढची प्रोसेसिंग कशी नेमकं सांगा.
आता आपण तिथं बघितलं कटिंग झाल्यानंतर जो एन डब्ल्यू तयार होतो तो एन डब्ल्यू इथे येतो, तो आपण पाहू शकता इथे एन डब्ल्यू, त्यातला पाकळी वेगळी आणि अख्खे गर वेगळे केले जातात.
हां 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 म्हणजे हे जे तुकडे आहेत मधनं पडलेले, हां हां हां
हां, तुकडे तुकडे स्प्लिट्स पाकळी आपण काही म्हणू शकतो त्याला, त्या वेगळे केले जातात आणि अख्खे गर वेगळे केले जातात आणि ते अख्खे गर आपण ड्रायरला लावतो.
वेगळे केले जातात. हां बरं, चल चला जाऊया आपण ड्रायरकडं.
चला तेही बघूया.
तर मित्रांनो तिथला ग्रेडिंग युनिट तर आपण बघितलं, त्यानंतर पुढची प्रोसेसिंग.
स्टेनलेस स्टीलच्या ट्रॉल्या आहेत सगळ्या आणि ह्या ट्रॉल्या थ्रू आपण माल ते ड्रायिंगला पाठवतो.
हां हां ड्रायर बघूया मित्रांनो कसा आहे नेमका
आहे आपण ड्रायर बघू शकतो. एक टन कॅपॅसिटीचा विनायकाचा ड्रायर आहे, त्याच्यात तसेच चार ट्रॉल्या बसतात.
हे.
ते अडीचशे किलोची एक ट्रॉली असते, चार ट्रॉल्या म्हणजे एक टनाचा हा ड्रायर आहे.
बर हां
आणि हा छोटा इलेक्ट्रिक ड्रायर आहे, हा ह्याची कॅपॅसिटी एकच ट्रॉली म्हणजे अडीचशे किलोची कॅपॅसिटी आहे.
हां हां आणि हे कशावर चालतो
आणि हे स्टीम मार्फत माल गरम करतो आणि आपण बाहेर जे स्टीमर बघितलं, हा त्या त्याच्यातली स्टीम ह्याच्यात पास होती, त्या स्टीम मार्फत आणि फॅन्स आहेत त्याला, त्यामार्फत ड्रायिंग होते.
आता? ते आपण बाहेर स्टीमर बघितलं त्याच्यावर चालतोय. हां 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 बर
हा जो एन डब्ल्यू येतो त्याला आठ ते नऊ तास आपण ड्रायिंग करतो, म्हणजे त्याचं जे ऑइल असतं ना ते ऑइल ड्राय करायसाठी आठ ते नऊ तास ड्रायिंग करायला लागतं.
हां ड्रायिंग करतो. हां हां ड्रायिंग करावं लागतं. आतनं बघून घेऊया मित्रांनो कसं आहे ते.
आपण पाहू शकता तिथं असं जवळ आहे.
ते पूर्ण माल आता ड्राय झालेला आहे पूर्ण आत.
हां, हे ड्राय झालेला आहे, म्हणजे हो कालचा माल आहे तो ड्राय झालेला माल आहे पुरा, आपण पाहू शकता इथे.
हां हां
ह्याची म्हणजे ऑइल ऑइल काही प्रकारचा ऑइल फ्री झालेला आहे.
ऑइल फ्री झालेला आहे आता, ऑइल अजिबात कसलं राहिलेलं नाही. म्हणजे चालतं का आता हे खायला?
हां, ह्याच्यापासून ना एन डब्ल्यूस म्हणून पण आम्ही विकतो ह्याला, एन डब्ल्यू म्हणे म्हणून हे चालतंय म्हणजे खायला चांगलं झालं आता आता ह्या प्रोसेसला ऑइल फ्री झाला आहे,
हां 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 खायला चांगलं झालं आहे, ऑइल फ्री झालं आहे. कवर काढून आपण खाऊ शकतो. आणि आता सध्या ही मग चांगलं झालेलं आहे, सध्या खायपुरतं चांगलं झालेलं आहे.
चांगलं खायसारखं झालेलं आहे. त्याच्यानंतर
आणि खायला सुद्धा चांगलं मस्त, म्हणजे बाहेर जे मार्केटमध्ये त्यापेक्षा जरा अजून चांगलं लागतं, म्हणजे ताजं असल्यामुळं
हां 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 टेस्ट त्याची म्हणजे नॅचरल होईल, एन डब्ल्यू म्हणजे नॅचरल होईल, त्याची टेस्टच चांगली आहे.
नॅचरल आहे, नॅचरल असतो. हां
त्यानंतर पुढची प्रक्रिया म्हणजे मॉइश्चर.
आता ड्रायर तर आपण बघितला मित्रांनो, ड्रायरच्या पुढची प्रोसेसिंग कशी बघू शकता मॉइश्चरचं.
हे आहे मॉइश्चर, हे आहे मॉइश्चर केबिन.
हां, म्हणजे आत चिल होतं काय?
ते हां, ह्याच्यामध्ये कसं आहे, कूलर मार्फत काजूला गार केलं जातं.
हां
म्हणजे आधी ड्रायर, त्याच्यानंतर मॉइश्चर.
हां
हे आपण पाहू शकता. ते काजू अतिशय गार झालेले आहेत.
हां एकदम.
म्हणजे गार म्हणजे ते सोलण्यासाठी सोपं होण्यासाठी हे मॉइश्चर पद्धत आहे.
हां हां आता हे डायरेक्ट मित्रांनो ही बघू शकता, आता डायरेक्ट याचं कवर नेऊ शकतो एकदम.
हे कूलर आहे. हां, हे मॉइश्चर केल्यानंतर त्याच्यानंतर दोन ते तीन तास ठेवून, म्हणजे त्याला कूल करून दोन ते तीन तास मॉइश्चर करून आपण त्याला पिलिंग करतो.
हां हां कूल करून एकदम. हां हां बर.
पिलिंग म्हणजे त्याचं वरचं कवरिंग सोलतो.
आणि कुलिंग करण्याची प्रोसेसिंग कशी आहे नेमकी याला?
कुलिंग करण्याची प्रोसेस म्हणजे काही नाही, कूलर आहेत आपले, जसे रेग्युलर कूलर असते तसे वॉटर कूलर आहेत.
हां हां पूर्ण चिल केलं जातं हे रूम.
त्या कूलर मार्फत कूलिंग होतं, पूर्ण चिल केलं जातं, पूर्ण पॅक आहे.
हां, एअर जाऊ शकण्याची शक्यता नाही आणि पूर्ण चिल होतं.
ह्याच्यामध्ये कुठेही एअर जाऊ नाही.
आता ह्याचीच कॅपॅसिटी किती आहे?
ह्याची कॅपॅसिटी म्हणलं तर आपण वन टाइम ह्याच्यात आठ ते नऊ ट्रॉल्या ठेवू शकतो. म्हणजे
बरं, आठ ते नऊ ट्रॉल्या मित्रांनो आत बघू शकता त्याच्यात
आठ ट्रॉल्या म्हणजे दोन टन माल आपण वन टाइम ठेवू शकतो, कुलिंग करू शकतो.
आत ठेवू शकतो, स्टोरेज कुलिंग करू शकतो. आणि तिथनं पुढची प्रोसेसिंग, तिथं मॉइश्चर तर झालं, त्यानंतर आता बघू शकता ही पुढची प्रोसेसिंगला काय म्हणतात त्याला?
ह्याला पिलिंग म्हणतात.
पिलिंग म्हणतात.
हे आता इथं आपण मॉइश्चर झालेला माल ट्रॉली थ्रू इथं आणतो आणि ह्याच्यात ओतल्यानंतर ह्याच्यानं कन्व्हेअर बेल्ट थ्रू पिलिंग मशीनला जातो माल.
हां, पिलिंग मशीनला जातं.
ही पिलिंग मशीन दोनशे किलो पर आवरची आहे कॅपॅसिटीची पिलिंग मशीन.
बरं, एका तासाला दोनशे किलो करू शकते ते.
एका तासाला दोनशे किलो माल पिलिंग करू शकते.
हां
आणि त्याच्यानंतर पिलिंग झाल्यानंतर आता तिथे घोटाळा चालू आहे. आणि त्याच्यानंतर माल जातो सेपरेटरला, ह्याला सेपरेटर म्हणतात.
हां ह्याला
आणि ह्याच्यात आपण पाहू शकता
हे आत असं गोल भिंगलं जातं.
त्यात अशा प्रकारच्या जाळ्या आहेत.
हां
ह्या जाळ्या थ्रू हे गोल चालू असते.
हां हां
ह्या जाळ्या थ्रू सगळे ग्रेड
त्या पिलिंगमध्ये तर झालं, त्यानंतर म्हणजे काय काय केलं जातं पिलिंगमधनं कुठं जातं परत ते?
पिलिंग झालेला माल जो असतो सेपरेटरला येतो.
हां हां
त्या सेपरेटरमध्ये आपण पाहू शकता तिथं B B, S W P, L W P, J K आणि जे एच असे पाच ते सहा ग्रेड बाहेर पडतात.
हां हां म्हणजे एकदम एक नंबर.
आणि जो अख्खा काजू असतो म्हणजे होल्स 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 म्हणजे गर अख्खा काजू तो पुढे येतो.
हां हां हां
त्या हे ट्रे मार्फत आपण त्याला उचलतो.
बरं,
आणि त्या ट्रेन पुढची प्रोसेस म्हणजे ग्रेडर, कलर सॉर्टर पण म्हणू शकतो आपण.
ग्रेडर म्हणजे याचं नेमकं काय करतंय काम?
ह्यो म्हणजे ग्रेड्स वेगळे करतो.
हां हां
म्हणजे जो माल असतो ना सगळा आता मिक्स येतो, तो मिक्स मालाचे हां बारीक सायझिंग पण करतो.
हां बारीक मोठा सगळा माल येतोय. हां
आणि ग्रेडिंग म्हणलं तर त्याच्यात क्वालिटी असतात D W, R W, K W, ते सगळे क्वालिटी तो ग्रेडर मार्फत वेगळे करून देतो.
हां हां ते ह्याच्यात टाकल्यानंतर परत कन्व्हर बेल्टनी
त्या ह्याच्यात टाकल्यानंतर कन्व्हेअर बेल्ट थ्रू ग्रेडरला जातो.
ग्रेडरला. ग्रेडर कसा चालतो ते बघून घे मित्रांनो. तर मित्रांनो तिथं पिलिंग तर झाली, पिलिंग नंतर इथं येतं कलर सॉर्टर. तर तिथनं बघू शकता हे पूर्ण डिजिटल आहे, हायटेक क्वालिटीचं आहे. तर हे जे प्रोसेसिंग कशी असते नेमकं सांगा.
हा एक कलर सॉर्टर, वेनस कंपनीचा कलर सॉर्टर आहे.
हां
ह्याची पाचशे किलो पर आवर अशी कॅपॅसिटी आहे. म्हणजे पाचशे किलो पर आवरला ह्यो ग्रेडिंग करू शकतो.
हां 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 यात फंक्शन पण आहेत सगळे, स्क्रीन स्क्रीन टच आहे पूर्ण.
आणि ह्याच्यात आपण पाहू शकता असे वेगळे वेगळे हे पुरं टच स्क्रीन आहे. ह्याच्यात वेगळे वेगळे फंक्शन आहेत. आता बघू शकता आपण तीस प्रकारचे फंक्शन आहे येते त्याच्यात.
हां
म्हणजे होल्स वन, होल्स टू म्हणजे क्वालिटी वेगळी काढणे, ब्लॅक रिजेक्शन म्हणजे काळा माल वेगळा काढणे कलर वाईज, जे एच जे के म्हणजे तुकडा पाकळी सगळं वेगळं करणे, सगळे फंक्शन ह्याच्यात अर्धा काम ह्याच्यात होऊन जातं.
होऊन जातं. हां, आणि तिथनं पुढं माल असा तयार होतोय.
त्यानंतर असा माल तयार झालेला आम्ही टेबलला चेकिंगसाठी देतो.
बरं,
काम तर ह्याच्यातच होतंय, पण पुढची प्रोसेस म्हणजे चेकिंग.
तर मित्रांनो कलर सॉर्टर झाल्यानंतर पुढं येतं इथं काय म्हणतं त्याला, चेकिंगला.
चेकिंग चेकिंग टेबल म्हणजे माल पुरा आपण टेबलला घेतो, लेबरकडून चेक करून घेतो.
हां,
या आपण चेकिंग टेबल.
ते या बघूया. आता हे पूर्ण चेकिंग चालू आहे इथं. तर नेमकं माल म्हणजे छाटल्याचा किती प्रकार असतात त्यात?
ह्याच्यात आता म्हणलं तर खूप प्रकार आहेत, तीस ते पस्तीस प्रकार येतात.
हां
आणि आपण मोठे मोठे म्हणलं तर तुकडा वेगळा, पाकळी वेगळी, गर वेगळे, सगळे वेगळे करतो आपण.
हां हां
त्याच्यात डी डब्ल्यू आर डब्ल्यू असे चार ते पाच सहा क्वालिटी असतात.
हां हां हां
म्हणजे डाग लागलेला माल वेगळा, तर स्लाइटली थोडासा डाग असलेला माल वेगळा, सगळं सगळं वेगळं वेगळं लेबर करून काय केलं जातं.
सगळं वेगवेगळं केलं जातं. हां, आणि ह्याच्या ह्याच्या पुढची प्रोसेसिंग कशी आहे?
ह्याच्या पुढची प्रोसेसिंग म्हणजे काय नाही, डायरेक्ट एकदा ड्रायर करतो एक तासभर आणि डायरेक्ट हां मोठ्या ड्रायरमध्ये ड्रायिंग होती आणि पॅकिंग होती.
हां, आज नाही तर त्या मोठ्या ड्रायरमध्ये जाऊन. हां,
दहा किलोची पॅकिंग पॅक करतो आम्ही.
बरं, ते पॅकिंग बी बघून घेऊ आपण मित्रांनो कसं आहे. तर तिथलं चेकिंग तर झालं, चेकिंग नंतर पूर्ण माल इथं स्टॉक केला जातो.
हां,
ह्या स्टॉकचं म्हणजे किती प्रकार आहेत यात नेमकं?
ह्याच्यामध्ये आता आपण बघू शकता हा आहे ग्रेड, म्हणजे याच्यावर आता आपण असं लिहितो W mix.
हां, W mix.
W Mix म्हणजे हा होल्स, म्हणजे अख्ख्या घरातला मिक्स आहे.
हां हां हां
मिक्स म्हणजे कसं त्याच्यात वेगळे वेगळे प्रकार येतात, म्हणजे साईजनुसार W one fifty, W one eighty.
सगळं साईजनुसार mix येतं का ते?
नाही नाही ते ग्रेडिंग करतात काही लोक, पण आम्ही सध्या मिक्समध्ये काम करतो, म्हणून आम्ही सगळे ग्रेड मिक्स करतो.
हां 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 हां
आणि त्याच्यानंतर असे खूप खूपसे प्रकार येतात. आता आपण बघू शकता हे के डब्ल्यू.
हां
के डब्ल्यू म्हणजे काय, असे डाग लागलेले, काळे डाग लागलेले होल्स.
हां
त्याच्यानंतर येतो खूप, आता हे आहे डब्ल्यू वन फिफ्टी, आपण बघू शकता हा ग्रेडिंगमधला माल आहे.
हां
आणि असं तुकडा वगैरे याचे म्हणजे फारसे खूप नावे आहेत.
खूप प्रकार आहेत त्याचे.
आता इथं इकडं पाकळी आहे, हे सेकंड पाकळी आहे.
म्हणजे काय ह्याच्यातलं एक प्रकार सुद्धा खराब जाऊ शकत नस काहीच नाही.
खराब खराब काही नाही, आपण बघू शकता कमी हा पुरा तुकडा जरी झाला तरी ते मार्केटमध्ये काही ना काही भावाने जातं.
तुकडे जरी झाले तरी ते सुद्धा मार्केटमध्ये. हां,
आता हे आहे कणी, हे बघा पूर्णपणे आपण बघू शकता पावडर टाईप आहे, तरी हे तीनशे ते चारशे रुपये किलोनं मार्केटमध्ये जाते.
एकदम बारीक झालेला एकदम. हां, ही एवढे.
हां हा हे कणीचं आहे, म्हणजे काही वेस्ट काही काही जात नाही, वेस्ट काही जात
हां, वेस्ट अजिबात नाही. दहा किलोची पॅकेजिंग तर बघितली आपण, पण आता नेमकं हे एक्सपोर्ट कुठं होतं माल आणि ह्या पूर्ण स्ट्रक्चरला इन्व्हेस्टमेंट किती झाली आणि आपल्याला प्रॉफिट किती होतो हे तर महत्त्वाचं आहे आपलं. तर ते आपण सविस्तर बाहेर जाणून घेऊया.
नाही.
तर चला, आता एवढं आपण पूर्ण फॅक्टरी जर फिरली, पण यात सुरुवातीला महत्त्वाचं म्हणलं तर ह्याला नेमकं खर्च किती होतो या पूर्ण फॅक्टरीला, इन्व्हेस्टमेंट किती आहे ह्याला?
खर्च हा इन्व्हेस्टमेंट म्हणजे कसं, आता पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला लँड पाहिजे.
हां,
आणि आपली जसं आपण जेवढी फॅक्टरी करणार आहे, आता आमचं हे वीस गुंठ्याचं प्लॉट आहे, वीस गुंठ्याचं M I D C area N A plot आहे, त्याच्यावर दहा गुंठ्यात बांधकाम आहे, म्हणजे कटिंग आणि ग्रेडिंग दोन्ही सेक्शन मिळून हा सेक्शन दहा गुंठ्याचं बांधकाम आहे.
पूर्ण प्लॉट आहे. हां हां, दोन्ही स्ट्रक्चर एवढं आहे, दहा गुंठा आहे. हां
आणि त्याच्यात शेडचं कॉस्ट म्हणलं तर एक कोटीच्या म्हणजे वन सी आरच्या आसपास शेडचं कॉस्ट आलेला आहे आम्हाला.
हां, हां, म्हणजे एक दहा गुंठ्याचं
हा, दहा गुंठ्यात शेड मारण्यासाठी एक कोटी रुपये पूर्ण हेवी मटेरियल यूज केलेला आहे.
एक कोटी रुपये.
हाईट वगैरे सगळी सुटेबल ठेवलेली.
हां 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 सुटेबल ठेवलेले. आणि त्यातनं पुढं मशिनरीचा वगैरे खर्च?
हा, मशिनरीचा खर्च म्हणलं तर मशिनरीला नव्वद लाखा ते एक कोटी, म्हणजे आपण जशी मशिनरी घेतील, जेवढं ऑटोमेशन करेल तेवढा खर्च आपल्याला येणार.
हां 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 हां
आणि सगळ्या मशिनरी आवश्यकच आहेत, असं नाही की आपण हे मशीन नाही तर चालेल, सगळी मशीन पाहिजेत.
हां म्हणजे एखादी घेऊ शकतो. आता हे पिलिंगची आहे, पिलिंगची पण लागणार.
पिलिंग पाहिजे, कलर सॉर्टर पाहिजेच, बॉयलर कुकर ते सगळं पाहिजे.
हां, सगळं पाहिजेलच.
हा, त्याशिवाय नाही. ऑटोमेशन मध्ये आपण कॉम्पे कॉम्प्रोमाइज करू शकता, लेबर थ्रू वर्क करू शकता, पण ऑटोमेशन केलेलं चांगलंच.
हां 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 लेबर तो हां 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 म्हणजे टोटल किती झाला म्हणलं इन्व्हेस्टमेंट?
एक एक कोटी मशिनरीचा आणि एक कोटी स्ट्रक्चरचा आपण सरासरी दोन कोटीपर्यंत आपल्याला स्ट्रक्चर उभं करायला खर्च येऊ शकतो.
हां, स्ट्रक्चरचा येऊ शकतो.
आणि त्याच्यानंतर विषय राहतोय रॉ मटेरियल.
हां,
रॉ मटेरियल वगैरे धंद्यात चालू पाहिजे.
म्हणजे गुंतवणूक करावं लागते याला.
गुंतवणूक गुंतवणूक आणि चालू म्हणजे कॅश फ्लो आपला किती पाहिजे ते साधारणपणे आता बघा, आपण पाहू शकता इथं फॅक्टरीत माल आहे.
हां
हे टोटल नाही नाही म्हणलं तर फिनिश माल आहे आपला पन्नास ते साठ लाखाचा माल आता फॅक्टरीमध्ये अंदाजे आहे, फॅक्टरीमध्ये प्रोसेसमध्ये आहे.
हां पूर्ण सगळा माल पडलेला आहे इकडे तिकडं. सध्या फॅक्टरीमध्ये आहे. हां हां प्रोसेसमध्ये आहे. हां
आणि रॉ मटेरियल आपण स्टॉक बघितला, रॉ मटेरियल एक तीस लाखाच्या आसपास आहे, म्हणजे ऐंशी ते नव्वद लाख रॉ मटेरियल कच्चे काजू ते पंचवीस ते तीस लाखापर्यंतचे आहेत.
हां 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 म्हणजे आपण जे पहिलं जे बघितलं ते अ, कौसाल कच्चे. हां हां
म्हणजे साधारणपणे एक ऐंशी ते नव्वद लाख रुपये आपल्याकडे भांडवल पाहिजे, खेळतं भांडवल पाहिजे काजू धंद्यात दोन ते तीन टनाचा प्लांट चालवायचं म्हणलं तर.
हां खेळतं भांडवल पाहिजे. दोन ते तीन टन. आता हे किती टनाचा मग पूर्ण प्लांट आहे?
दोन आता हे दोन ते तीन टनाचाच प्लांट चालू आहे. कधी दोनशे दोन टन प्लांट होतो, कधी अडीच टन काम होतं, तीन टन काम आपल्या काम करण्यावर आहे,
हां हां म्हणजे आपलं काम करणार आहे मार्केटमध्ये, आपलं जास्तीत जास्त मागणी असते तर जास्त दिवस चालतो.
जास्त दिवस चालतो.
हां मित्रांनो, आता आपण मार्केटिंग बघूया. आता एवढा पूर्ण माल तर तयार झालाय, पण पूर्ण पुढे ढकलला कुठं जातो, म्हणजे मार्केटला कुठं जातो नेमकं माल?
हा, तो एक कसा आहे मोठा प्रश्न आहे.
हां
काही काही लोक काय करतात, माल तयार वगैरे करतात पण त्यांचं सेल होत नाही.
हां सेल होत नाही,
सेल होत नाही म्हणजे कसं, एक तर असतं क्वालिटीवर डिपेंड असतं, जे क्वालिटी चांगलं काढते त्यांचं सेल होतं.
क्वालिटीवर डिपेंड असतो.
आणि मालाची मागणी, आता कसं आहे, दिवाळी झाली, दिवाळी असल्यामुळे मालाची मागणी तुम्हाला पण माहित आहे, मालाची मागणी जास्त असते दिवाळी.
हां हम्म. जास्त असते दिवाळीत.
दिवाळीमुळे माल गेला.
हां
आणि आमचं सेल म्हणजे मेजर मुंबई वाशी मार्केट, पुणे आणि इथं जवळ गोवा असल्यामुळे गोवा आणि इंदोरला काही काही म्हणजे थोडं थोडं जातं, ठराविक ठिकाणी इंदोरला माल जातो.
हां पुणे. हां हां ठराविक ठिकाणी आहे.
म्हणजे चार जागी आमचं सेल आहे आता सध्या.
हां हां म्हणजे सेलिंग खूप महत्वाचे आहे आणि आपली क्वालिटी मेंटेन ठेवणं पण महत्वाचं.
हा हा, क्वालिटी मेंटेन ठेवणं महत्वाचं आहे. आणि सेलमध्ये कसं म्हणलं तर आम्ही सगळं बिलमध्ये करतो, म्हणजे पुरं जीएसटी याच्या पाच टक्के जीएसटी लागतो आम्हाला, अडीच टक्के जीएसटी सीजीएसटी, अडीच टक्के एसजीएसटी, पूर्ण बिलिंगमध्ये काम असतं, पूर्ण बिलिंगमध्ये लिगली काम असतं, आम्ही टॅक्स पे करतो.
बरं. हां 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 म्हणजे पूर्ण बिलिंगमध्ये असतं काय ह्याच्यात लिगली काम असतं सगळं. हां हां तर आता एवढं सगळं झालं, समजा एखाद्या उद्योजकाला ठरलं तर त्यांनी एवढी इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही ना, मग नेमकं याला सबसिडी वगैरे असते का काय?
हां, नाही नाही, सरकारचं याला खूप प्रोत्साहन आहे.
हां हां
म्हणजे आजच्या सरकारला काय वाटतंय, युवा पिढीने उद्योगात पाऊल टाकला पाहिजे, उतरलं पाहिजे.
हम्म. उतरलं पाहिजे. हां हां हां
त्यामुळे सरकार पण ह्याच्यावर चांगली स्कीम आहे.
हां
म्हणजे आता बघा C M E G P, P M E G P म्हणजे मुख्यमंत्री अन्न पुरवठा, प्रधानमंत्री अन्न पुरवठा, सी एम फूड असे ए I F असे भरपूरसे स्कीम आहेत त्याच्यात.
हां हम्म. हां भरपूर स्कीम आहेत. हां हां
एम एस एम ईचे पण स्कीम आहेत. आणि हे आता आमचं प्रोजेक्ट म्हणलं तर सीएमईजीपी मध्ये सँक्शन झाला आहे.
हां हां
आमचं आता वन सी आरचं लोन केलेलं आहे, म्हणजे मशिनरी मॉर्गेज देऊन लोन दिलेलं आहे.
बर.
त्याच्यावर आम्हाला पंचवीस टक्के पंचवीस ते तीस टक्के सबसिडी
हां. सबसिडी आलेली. चालवायचं म्हणजे तर ह्याला लेबर तर आलेच, मग लेबरची कशी प्रोसेसिंग आहे आता सध्या?
भेटते. लेबरचं म्हणलं तर कसं आहे, आम्ही आता आपण बघितला जागोजागी एलिव्हेटर आहेत, कन्व्हेअर बेल्ट आहेत, त्यामुळे लेबर आम्ही वाचवायचा प्रयत्न केलेला आहे.
हां. हां.
तरी पंचवीस ते तीस लेडी लेबर आहेत आमच्याकडे आणि पाच ते सहा जेंट्स आहेत आमच्याकडे आपल्या काम करायला.
लेबर, हां. हां. हां हां.
आणि काही आता एम पी वरून घेतलेले आहेत, काही लोकलचे आहेत.
हां हां. लोकलचे आहे.
लोकलचे आहेत.
पण म्हणजे लेबर पण महत्वाचे आहेत त्याला.
लेबर खूप महत्वाचा आहे आणि लेबरच सगळ्यात आज आज जी परिस्थिती बघितली, नवीन काजू उद्योगात उतरण्यासाठी लेबर सगळ्यात मोठा प्रश्न.
हां हां. मोठा प्रश्न आहे. हां.
ऑटोमेशनकडे माणसं वळायला लागली, पण पूर्णपणे पण ऑटोमेशन होत नाही.
हां.
चेकिंग ही लेबरकडनं सोडून देऊ शकत नाही, लेबर पाहिजे.
तर सगळं ह्याच्यावर सोडून सोडून देऊ शकत ना आपण. बघितलंच पाहिजे त्याला कसं होतं, काय होतं, कुठे एखादी मशीन जास्त म्हणजे ब- आता ते बॉयलरचं तुम्ही सांगितलं, ते बॉयलर घातक आहे.
हा, ते मशीन चालवायला, हा ते बॉयलर ही खूप घातक आहे, त्यासाठी
मग ते एखादं समजा लक्ष नाही दिलं, बॉयलर एकदम खूप गरम झाला, स्टीम जास्त झाली, तर ते फुटायचे चान्स चान्सेस आहेत.
तर त्याचा स्फोट व्हायचा चान्स असतो.
हां. तर एखाद्या उद्योजकाला काय सांगाल, म्हणजे ह्यात जर उतरायचं म्हणलं तर त्याला म्हणजे काय सल्ला द्याल, म्हणजे हे खरंच अं, चांगला ठरू शकतो उद्योग?
आता कसं आहे म्हणलं तर तेवढं आपण स्वतः स्वतःची क्षमता ओळखून आपण हे उद्योग केलं पाहिजे आणि जेवढं करेल तेवढं चांगलं आहे.
हां हां. हां हां.
खरं जेवढी नॉलेज घेईल, जेवढी माहिती घेईल तेवढं चांगलं आहे.
हं. हां.
आणि उद्योग असं म्हणलं तर सगळ्या उद्योगात प्रॉफिट लॉस असतोच, ह्याच्यात पण आहे प्रॉफिट लॉस आणि त्याची त्याची इच्छा.
प्रॉफिट लॉस असतोच. हं. हं.
पण असं आहे की डायरेक्ट उतरून थोडंफार त्याच्यात अभ्यास करायला पाहिजे.
हां हां. पहिला अभ्यास केला पाहिजे थोडा.
आता आम्ही पण तुम्हाला सांगू का, दोन ते तीन महिने दुसऱ्या फॅक्टरीत जाऊन आम्ही अभ्यास केला आधी, कसं कसं प्रक्रिया होती, स्वतः काम केलं त्याच्यावर, कसं कसं प्रक्रिया होती, त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला.
हां. हां. हं. आता सध्या तुमचा एवढा मोठा बर, आता आपण सगळ्यात मेन मुद्द्यावर येऊ.
सध्या दोन टनाचा प्लांट चालू आहे.
आता ह्या पूर्ण ह्याचा टर्न ओव्हर किती होतो नेमका?
त्या टर्न ओव्हर म्हणलं तर कसं, आपलं रॉ मटेरियल खरेदीपासून रॉ मटेरियल सेल पर्यंत होणारा खर्च आणि तिथं लागणारा पैसा म्हणजे तो सगळं टर्न ओव्हर.
हं. टॅक्स वगैरे पे करून सगळं. हां.
तो टर्न ओव्हर साधारणपणे समजा एक दोन टनाचा प्लांट असला तर चार ते पाच कोटीपर्यंत आपला वार्षिक टर्न ओव्हर जातो.
हां. बर.
आणि त्याच्यात सगळं झालं, सेल आला, आपला मार्केटिंग आले, सगळे सगळे खर्च म्हणजे चार ते पाच कोटीपर्यंत जायला पाहिजे.
हां हां. मार्केटिंग आले, सगळं लेबर खर्च सगळं चार ते पाच कोटीपर्यंत
हा, त्याच्यात मग रेटवर कमी जास्त म्हणजे सरासरी चार ते पाच कोटी
सरासरी. हां, सरासरी मित्रांनो चार ते पाच कोटी रुपयांचा टर्नओव्हर आहे मित्रांनो.
कोटी रुपयाचा टर्न ओव्हर.
हे अं, एखाद्या उद्योजकाला काय सांगाल, म्हणजे अं, लाभदायक ठरू शकतो का हे उद्योग?
नाही नाही, लाभदायक आहे की. आता पाच ते चार कोटी टर्न ओव्हर म्हणजे आपला पैसा फिरतोय म्हणल्यावर आपलं हे सगळं बँकिंग थ्रू फिरतोय, बँकेत आपला क्रेडिट तयार होतो, त्याच्यामुळे आपल्याला तो एक फायदा आहे कॅश फ्लो जास्त असल्यामुळं.
फिरतोय. हां. हां हां. क्रेडिट तयार होतो. हां. हां, कॅश फ्लो जास्त असल्यामुळं
आणि फायदा म्हणजे कसं प्रॉफिट आहे, ज्यात सात ते दहा टक्के प्रॉफिट आहे.
प्रॉफिट आहे. हां हां हां.